भावा बहिणीच्या नात्याचे प्रतीक स्नेह, प्रेम आणि उत्सव अशा मिश्र भावनांचा रक्षाबंधन हा सण आहे. या सणानिमित्त बहीण आपल्या भावाला राखी बांधून रक्षण करण्याचं वचन घेते. या सणानिमित्त खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, श्रीधर शेठ ठाकूर, कृष्णा शेठ ठाकूर, भरत शेठ ठाकूर, कान्हा शेठ ठाकूर, अरुण शेठ ठाकूर, हिरालाल ठाकूर, नारायण ठाकूर, पंढरीनाथ ठाकूर, सुहास ठाकूर, आवेश ठाकूर यांना श्रीमती अनुसया वास्कर, श्रीमती राधाताई ठाकूर, चंद्रभागा घरत, रत्नप्रभा घरत, तुळसाबाई घरत, सीताबाई भोईर, प्रमिला वास्कर, ठकूबाई म्हात्रे, पद्मावती म्हात्रे, मथुराबाई पाटील, कमलाबाई म्हात्रे या बहिणींनी राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. तसेच पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांना अर्चना परेश ठाकूर, प्राप्ती ठाकूर, प्रतिभा भोईर, राणीताई या बहिणींनी राखी बांधून रक्षण करण्याचे वचन घेतले. तर पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांना वर्षा प्रशांत ठाकूर, प्राप्ती ठाकूर यांनी राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला.